सातपुड्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारी घटना. नेपाळच्या पोखरा येथे आयोजित प्रतिष्ठेच्या सातव्या आमंत्रित T10 cricket स्पर्धेत भारतीय संघाने शानदार कामगिरी केली आहे आणि या विजयाचे नेतृत्व केले आहे नंदुरबारच्या आदित्य पाडवीने. पहा ही बातमी. आदित्य पाडवीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने नेपाळला पराभूत करत विजेतेपद मिळवले. त्याच्या मेहनतीमुळे आणि कौशल्यामुळे संघाला मोठा विजय मिळाला. आदित्यने आपल्या अप्रतिम खेळाने संघाला विजय मिळवून दिला आणि मॅन ऑफ the मॅचचा सन्मानही पटकावला.
Sir, we stand by for the toss of Indo-Nepal under 17. We have the captain of Indian team, Mr. AdityaPadvi, and captain of Nepal team, Mr. Samir Ali. So we start by the toss.
ही स्पर्धा नेपाळ, भारत आणि इतर आंतरराष्ट्रीय संघांसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, राजस्थानसारख्या विविध राज्यांमधील सर्वोत्तम खेळाडू येथे एकत्रित आले होते. भारतीय संघाला प्रशिक्षक गणेश आणि कृष्णन आणि उत्तम उगाडे यांचे प्रभावी मार्गदर्शन लाभले. या विजयामुळे सातपुड्याच्या भूमीचा गौरव देशभर गाजत आहे. आदित्य पाडवी हा माजी आमदार उदयसिंग पाडवी व सेवानिवृत्त DCP Sudesh Padvi यांचा नातू आणि आमदार राजेश पाडवी यांचा पुतण्या आहे. यांच्या या यशामुळे संपूर्ण कुटुंबाचा, नंदुरबारचा आणि महाराष्ट्राचा अभिमान उंचावला आहे. भारतीय क्रिकेटच्या इतिहासात आणखी एक सुवर्ण क्षण. या यशाबद्दल आदित्य पाडवी आणि संपूर्ण संघाचे मनपूर्वक अभिनंदन. सातपुड्याचा हा हिरा भारतीय क्रिकेटमध्ये नक्कीच नवीन उंची गाठेल.